जय शिवराय मित्रांनो, बऱ्याच मुली मुलांचे असे डाऊट आहेत, तर सर आम्ही दसक या कंपनीमध्ये रजिस्ट्रेशन केल्यानंतर याच्यात के वाय सी वगैरे कशी करायची, म्हणजे आपले पेमेंट वगैरे अकाउंटमध्ये घेण्यासाठी काय करायचं. तर हे व्हिडिओ त्यासाठीच बनवतो मित्रांनो, तुमचं पेमेंट वगैरे ह्या अकाउंटमध्ये, म्हणजे तुमच्या बँक अकाउंटमध्ये कशा पद्धतीने क्रेडिट करायचं, कशा पद्धतीने विड्रॉल करायचं. ओके, तर मित्रांनो तुम्हाला त्या पहिल्या स्टेपला एक के वाय सी म्हणून तुम्हाला सप्लेट करावं लागते. के वाय सी म्हणजे काय राहतं मी तुम्हाला ते पण दाखवतो नेक्स्ट पुढे व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ संपूर्ण बघा तुम्ही. के वाय सी म्हणजे काय राहते ते पण दाखवतो, म्हणजे के वाय सी कशामुळे करावं लागते आणि काय करावं लागते मित्रांनो. के वाय सीचे एक रिझन राहते मित्रांनो, जर तुम्ही जे पैसे वगैरे कमवतात ना, जे इन इन्कम वगैरे करतात ते तुमच्या अकाउंटमध्ये येण्यासाठी के वाय सी करावं लागते. म्हणजे के वाय सीमध्ये थोडेफार डॉक्युमेंट राहतात तुमचे, ते डॉक्युमेंट वगैरे सबमिट करावं लागतात. ओके, तर मित्रांनो ज्यांनी पण इन्कम वगैरे केले त्यांना तर समजलं असेल के वाय सी वगैरे काय राहते, कशी राहते करायची वगैरे. ज्यांनी पण नवीन नवीन रजिस्ट्रेशन केलं ना, म्हणजे काल परवा रजिस्ट्रेशन केलं आणि त्यांना जर सांगितलं नसेल त्यांच्या बाउन्सरनं के वाय सी वगैरे करायची म्हणून आपलं इन्कम वगैरे अकाउंटमध्ये येण्यासाठी, तर हा व्हिडिओ त्यांसाठीच त्यांसाठीच बनवतो. तर हा व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत तुम्ही बघा सर्वांना. तर तुम्ही तर तुम्ही बघू शकता मित्रांनो के वाय सी म्हणजे काय करायचं. तर पहिल्या स्टेपला आपला जे आपण डॅशबोर्ड आहे, म्हणजे आपण I D वगैरे ओप रजिस्ट्रेशन केले ती I D वगैरे ओपन करून घ्यायची. ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक डायरेक्टली असा डॅशबोर्ड येतोय. डॅशबोर्ड आल्यानंतर सगळं झिरो झिरो मायनस राहतं. ओके, सगळं झिरो झिरो राहतं. जसे की आपण पैसे वगैरे कमवतो, ज्यावेळेस पैसे वगैरे कमवतो त्यावेळेस इन्कम वगैरे दाखवतो, म्हणजे जेवढे पण आपण कमवतो. ओके, संपूर्ण इथं दाखवतो इन्कम वगैरे, स सिंगल डे दाखवतोय, सात दिवसात दाखवतोय, तीस दिवसात दाखवतोय, टोटल किती किती दिवसात किती कमवलं तुम्हाला ते पण इन्कम वगैरे दाखवतो, बरोबर. तर ह्या मुलाने माझ्याकडे दोन दिवसांनी स्टार्टिंग केली, तर ह्याची काय इन्कम वगैरे काय नाही झाली नाही. दोन दिवस झाले यांनी स्टार्टिंग वगैरे करून थोडं कामात ॲक्टिव्ह नाही, बाहेर बिजी आहे थोडंफार कामात वगैरे, त्या वगैरे इन्कम वगैरे झालं नाही, ह्याची पण इन्कम वगैरे लवकरच होऊन जाईल. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता तिकडे थ्री लाईन आहेत या कोपऱ्यामध्ये, म्हणजे आपला इकडून फोटो वगैरे तुमचा फोटो वगैरे लावला नसेल तिकडे थ्री लाईन राहतात. तिकडं लोक लोगो दिसतात असेल सिम्पल, ते लोगो म्हणजे तिथं तुमचा फोटो वगैरे दिसतो, थ्री लाईन आहे. ह्या थ्री लाईन टच करून घ्यायचं मित्रांनो. ह्या थ्री लाईन टच केलं की इकडं माय प्रोफाईल म्हणजे नाव येतं. हे म्हणजे माय प्रोफाईल म्हणजे काय आहे ते तुम्हाला मी थोडक्यामध्ये समजून सांगतो. ह्याच्यामध्ये माय प्रोफाईलमध्ये तुमचा फोटो, तुमचं नाव, मोबाईल नंबर तुम्हाला चेंज करता येते, के वाय सी वगैरे सबमिट करता येते. ओके, तर हे बघा तुम्ही मित्रांनो, आता इथं माय प्रोफाईलला टच केलं. माय प्रोफाईलला टच केल्यानंतर इथं लगेच एक थोडक्यामध्ये कंपनी सोशल मीडिया वगैरे त्या कंपनी हँडलिंग सोशल मीडिया करायच्या. हे तुमचा एस बी कोड येते, म्हणजे तुम्ही तुमचा रेफर कोड आहे. ओके, ते तुमचं जे पॅकेज म्हणजे तुम्ही ज्या पॅकेजपासून स्टार्ट केलं त्याचं नाव येते इथं गोल्ड पॅकेज. इथं तुम पॅकेजचं नाव आहे गोल्ड पॅकेज. माझ्यापासून त्या मुलानं ऑफरमध्ये डायमंड पॅकेजपासून बिझनेस स्टार्ट केले. हे के वाय सी सबमिट करा. के वाय सी सबमिट नाही मित्रांनो ह्या मुलाची, तर आपण तुम्हाला थोडक्यामध्ये समजून सांगू के वाय सी कसं सबमिट करत येतं. आणि त्यानंतर राहिलं मित्रांनो तुम्ही ज्याच्याकडून स्टार्ट केलं त्या मुलाचं नाव येते, म्हणजे बाउन्सर नाव येते. इथं माझं नाव आहे फोन, तर ह्या मुलाने माझ्याकडून स्टार्ट केलं. इथं मित्रांनो जे झिरो झिरो मायनस दिसेल तुम्हाला तिथं इन्कम वगैरे केलं, विड्रॉल घेता येते. ओके, ह्याच्यातून बाकी राहिलं मित्रांनो इथं आता बाकी इथं के वाय सी वगैरे सप्लेट वगैरे हेच काय म्हणून सांगतो तुम्हाला. इथून प्रोफाईल फोटो वगैरे बदलायचा असला तिथून प्रोफाईल फोटो वगैरे तुम्ही बदलू शकतात, बरोबर. तुमचा इथं राहतं त्या पुढ्या मुलाचं नाव वगैरे, म्हणजे तुमचं नाव वगैरे इथं राहतं, मोबाईल नंबर, जीमेल, बरोबर. तर राहिलं मित्रांनो के वाय सी कशा पद्धतीने करायचं, इकडे के वाय सी म्हणून के वाय सी डन म्हणून नाव आहे इथं. डायरेक्ट तुम्हाला सांगतो इथं पहिल्या स्टेपला पहिल्या स्टेपला बँक ना बँकेचं नाव टाकायचं, दुसऱ्या टायमिंगला होल्डर नेम म्हणजे तुमचं नाव, S account number, account number म्हणजे तुमचा bank account number, I F S C code, I F S C code टाकायचा, यू पी I D टाकायची, बरोबर. यू पी I D टाकल्यानंतर सबमिट करून टाकायचं. सबमिट वगैरे संपूर्ण के वाय सी वगैरे केल्यानंतर तुम्ही नाही का जे पण पेमेंट वगैरे विड्रॉल वगैरे करायचं म्हणलं तुमचं ते अकाउंट नंबर येते किंवा यू पी I D येते, ओके. तर होईल तेवढं तुमचा account number, U P I D एक चांगल्या पद्धतीने बघून टाका, कारण चुकू वगैरे देऊ नका. जर चुकले तर तुमचं पेमेंट वगैरे इकडे जाते, बरोबर. म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये पेमेंट येत नाही, तुम्हाला तर माहिती आहे, तेवढे समजदार आहे तुम्ही. चुकलं वगैरे तर काय होतं, तर तुमचं पेमेंट वगैरे दुसरीकडे जाते, बरोबर. तर तुम्हाला समजलंच असेल के वाय सी वगैरे कशा पद्धतीने करतात, काय करतात. तर बाकी भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.